नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणी चॅनलवर आपले स्वागत आहे. लक्ष्मीपूजनाच्या शुभ दिवशी किल्ला विभागातील समर्थ लेखणीचे सहसंपादक अविनाश जोशी यांच्या घरी लक्ष्मीपूजनाचा भव्य उत्सव पाहायला मिळाला. चला, या शुभक्षणात सहभागी होऊया आणि या पारंपरिक सणाच्या मज्जेत रमूया. लक्ष्मीपूजन दिवशी संध्याकाळी जोशी कुटुंबाने एकत्र येऊन लक्ष्मीपूजन केलं. घर स्वच्छ करून रांगोळ्या काढल्या, आकाश कंदील आणि लाईट माळा लावल्या. सर्व काही लक्ष्मी देवीच्या स्वागतासाठी सजवलं. अविनाश जोशी आणि कुटुंबियांनी गणपती, लक्ष्मी आणि कुबेराची पूजा केली. वहीपूजनही पारंपरिक पद्धतीने व्यवसायाचा समृद्धीसाठी शुभेच्छा मागितल्या. नैवेद्यात करंजी, लाडू, फळे सगळं देवीला अर्पण. हे दृश्य पाहून मन प्रसन्न होतं. किल्ला विभागातील हे जोशी कुटुंब नेहमीच धार्मिक आणि सामाजिकदृष्ट्या प्रेरणादायी आहे. पूजनानंतर घराबाहेर उत्साहाने फटाके वाजवले. आकाशात रंगबिरंगी दिवे उडाले. सगळ्यांची चेहऱ्यावर हसू उमटलं. घराबाहेर दरवाजावर आकर्षक रांगोळ्या फुलांनी सजवलेल्या, ज्याने लक्ष्मीचा मार्ग सोपा झाला. हे सगळं पाहताना वाटतं, दिवाळी म्हणजे फक्त दिवे नाहीत, तर कुटुंब एकत्र येणं, शुभेच्छा देणं आणि नव्या वर्षाची सुरुवात. अशा घडामोडींमधून आपण शिकतो, जीवनात प्रकाश आणि सुख कसं आणायचं. मित्रांनो, अशा धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक घडामोडी पाहण्यासाठी समर्थ लेखणी चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक, शेअर करा. जोशी कुटुंबाला आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. पुढच्या व्हिडिओत भेटू. नमस्कार. जय श्री लक्ष्मी.